आज आहे माझा आवडता दिवस, संडे. तुम्ही म्हणता संडे म्हणजे इतकं काय विशेष? माझ्यासाठी संडे हा खूप विशेष असतो, कारण आज मला सकाळी उठायची गडबड नसते. निवांतात मी माझा चहा एन्जॉय करू शकते, हवं ते त्या टायमावर काम करू शकते. सगळ्यात पहिले चहा पिऊन वरण भाताचं कुकर एकीकडे लावून टाकलं, दुसरीकडे दुधी भोपळ्याचा पराठा करायला लागले, कारण माझ्या मुलीला दुधी भोपळ्याचा पराठा खूप आवडतो. आज ठरवलं होतं आरू झोपली आहे तोपर्यंत सर्व कामं करून ठेवायची आणि दिवसभर मस्त आरामात तिच्यासोबत टाईम स्पेंड करायचा. तर मी साध्या वरणाच्या तयारीला लागले. वरणमध्ये खूप काही मसाला टाकायचा नव्हता, फक्त जिरे, मोहरी, कांदा, टमाटा आणि आलं लसूण पेस्ट आणि झालं आपलं साधं वरण तयार. खायलाही छान लागतं, हो ना? किती जणांना माझ्यासारखं साधं वरण खायला आवडतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मी धुणे भांडी सगळे पटकन करून घेतली. त्याचा मी व्हिडिओ बनवत बसले नाही, कारण आरू उठायच्या आधी मला हे सगळं कामं करून घ्यायची होते. आज मी ठरवलंच होतं. संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, कारण आज आम्ही तिघांनीही ठरवलं होतं बाहेर जाऊन जेवण करायचं. सगळ्यात पहिलं आरूला घेऊन सेवन हिलच्या जम्पिंग जपाकमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर आरू आमची वेड्यासारखी एन्जॉय करत होती. हे खेळावं की ते खेळावं तिला कळत नव्हतात. आमच्या घरातच तिने दहा पंधरा बॉल आणून ठेवलीत आणि इथे एवढे मोठे बॉल्स बघितल्यानंतर ती तर जशी पागलच झाली होती. तिचा असा हसरा चेहरा बघून आम्ही दोघंही खूप खुश झालो. ती आता आरू खुश झाल्यानंतर माझ्या खुश होण्याची वेळ होती, कारण माझे हजबंड मला बायपासच्या विठ्ठल प्युअर व्हेजला जेवणासाठी घेऊन गेले. स्वयंपाक नाही बनवायचा हेच बाईसाठी किती मोठा आनंद आहे हे माणसांना नाही समजणार. काय सुंदर आणि अप्रतिम हॉटेल होती ती. तिथलचं इंटेरियरही खूप छान होतं. तिथे गेल्यानंतर आमच्या लाडूबाईची डिमांड सुरू झाली, मम्मा, डॅडी, मला हे खायचं, ते खायचं, माझ्यासाठी आईस्क्रीम ऑर्डर करा, पापड ऑर्डर करा. बास, आरूची आईस्क्रीमची डिमांड बघून आम्ही थोडं परेशान झालो. तिला म्हटलं पहिलं पापड खा, मग बघू इथे आईस्क्रीम भेटते की नाही. त्यासोबत मग आरूच्या डॅडीनी माझ्यासाठी लसुणी मेथी आणि veg Maratha with butter naan order केली. मला इथलची टेस्ट खूप आवडली. लास्ट टाईम आम्ही मधुबनमध्ये गेलो होतो, पण I don't know, मला तिथलची टेस्ट नव्हती आवडली. सो मी व्हेज हॉटेलमध्ये जरा टेस्ट ट्राय करण्यासाठी नकोच म्हणत होते. म्हटलं कधीतरी संडेला बाहेर जेवायला जातो, नॉनव्हेज वगैरे खाऊयात. पण तिचे डॅडी म्हटले की बघ इथे छान भेटतं. मग हिला म्हटलो आईस्क्रीम नाही आहे, तू गुलाबजामुन खा, छान लागतं. तिने आमचं ऐकलं आणि तिने ते ट्राय केलं आणि तिला या गुलाबजामुन खरंच खूप आवडले. अशा प्रकारे माझा संडे संपला आणि हा माझा व्लॉगही संपला. तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात कमेंट्समध्ये नक्की सांगा.